नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या नाद शर्यतीचं नाद बैलगाड्याचं या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आज कोरेगाव येथे दरबार केसरी मैदान पार पडत आहे. तर त्या मैदानामध्ये महाराष्ट्राचा लाडका व निंबाळकर सरांचा लाडका म्हणजेच की आदत किंग सुंदर आला आहे. तर मित्रांनो, सुंदर आणि बोक्या आज एकत्र पळत आहे. तर मित्रांनो, बोक्या आणि आदत सुंदर आज गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळत होते. तर मित्रांनो, ही गाडी नक्की गट पास झाली की नाही ही आपण बघूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 2मध्ये नाशिक रिंगी पण होते, पण त्या व ती गाडी गट पास तर झाली, पण ती गाडी लॉबी लागली आणि आपले लाडकी जोडी म्हणजे आदत सुंदर आणि बोक्या हे गट पास झाले व ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, बघूया ही गाडी सेमीमध्ये कशी पळते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.